नाही, तर हलकंसं ठोसर हे मिश्रण ठेवायचं आहे. खूप जास्त बारीक करू नका. पल्स मोडवर अगदी दोन ते तीन वेळेसच मिक्सरला मी दळून घेतलं. आता ही जी नागेलीची पानं आहे ते तुम्ही कात्रीच्या सहाय्याने कट करून यामध्ये टाकले तरीही चालणार आहे, परंतु ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. त्यामुळे मी फक्त हाताच्या सहाय्याने दोन भागामध्ये ते कट करून यामध्ये टाकलेले आहे. दोन भागामध्ये ते का कट करून घेतल्यानंतर यामध्ये टाकल्यानंतर मिक्सरला फिरवताना तुम्हाला चालू बंद करतच फिरवायचं आहे, कारण या ठिकाणी हा जो मुखवास आहे तो खूप जास्त बारीक करायचा नाही. हे पहा, अशा पद्धतीने अगदी जाडसर असा हा मुखवास या ठिकाणी दळून घ्यायचा. आता ज्यावेळी आपण मिक्सरला हे दळून घेतो त्यावेळेस मिक्सरमध्ये हलकीशी उष्णता तयार होते, त्यामुळे यामधील जो पानांचा रस आहे तो रिलीज होतो किंवा खडी साखरेचा देखील हलकासा ओलसरपणा यामध्ये निर्माण होतो. आणि हा मुखवास जो आहे तो आपण आठ दिवसासाठी स्टोअर करणार आहोत किंवा तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर पंधरा दिवसामध्ये स्टोअर करणार असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने छान असा पसरवून हवेशीर फॅनखाली तुम्हाला हा आठ ते नऊ तासासाठी ठेवायचा. खूप छान असा सुकवून घ्यायचा, त्यामध्ये पूर्ण मॉइश्चर कमी करायचं. त्यानंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये तुम्ही हा स्टोअर करू शकता. हे पहा, खूप छान असा मुखवास किंवा तांबूल या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. नवरात्री स्पेशल आपण हे तांबूल तयार केलेलं आहे आणि देवीच्या प्रसादासाठीचं हे तांबूल तयार केलं. त्याचबरोबर त्यामधील त्यामागील जे शास्त्रीय कारण आहे ते जर पाहता या ठिकाणी भाद्रपद महिना संपलेला आहे आणि आता आपल्याला इथून पुढे थंडीचे दिवस चालू होणार आहे. त्यामुळे जो वातावरणामध्ये झालेला बदल असतो तो शरीरामध्ये त्यामुळे खूप सारे वेगवेगळे प्रकारचे सर्दी, खोकले, वेगवेगळे प्रकारचे पोटाचे आजार होतात. या सर्वांपासून शरीराचा बचाव करण्यासाठी देखील हा पाचक म्हणून हा पानमुखवास अगदी उपयुक्त असा असतो. हे अगदी जुन्या काळापासूनचं हे शास्त्रीय कारण असलं तरी नवरात्रीमध्ये खास देवीसाठी हे तांबूल तयार केलेलं असतं. छान असा नऊ ते दहा तास छान असा फॅनखाली मी सुकवून घेतल्यानंतर खूप कोरडा असा झालेला आहे. त्यानंतर आपण छान अशा हवाबंद कोरड्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहोत. अगदी आठ दिवस पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये हा मुखवास मी या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. अगदी छान दिसत आहे, परफेक्ट झालेला आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या प्रसादासाठी अशा पद्धतीचा मुखवास एकदा नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर Kavita's Kitchen ला सबस्क्राईब करा. चॅनलच्या नावासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर म्हणजे घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.